नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण आप्पेची रेसिपी प्रोटीनयुक्त असे स्टफ आप्पे कसे बनवायचे ते बघणार आहे.
भरपूर प्रोटीन आहे.
त्यात आज आपण स्टफिंग भरून आप्पे बनवणार आहे.
जर तुमचं आहे
डाएट वगैरे चालू असेल तर डाएटला पण ही रेसिपी चालू शकते किंवा सकाळच्या घाई गडबडीत अगदी 10 ते 15 मिनिटात होणारी रेसिपी आहे झटपट. मुलांच्या टिफिनसाठी पण तुम्ही देऊ शकता आप्पे.
चला तर मग आता.
चला तर मग आप्पेची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. आप्पे बनवायला हे 2 वाटी बारीक रवा घेतला आहे मी. आता त्याच्यात 4 चमचे दही टाकणार आहे. चमच्याची साईज छोटी आहे म्हणून 4 चमचे टाकते. घट्टच आहे दही, तुम्हाला जर कमी टाकायचं असेल तर कमी पण टाकू शकता. दही सर्व आपल्या रव्यात मिक्स करायचे आहे आणि 1 कप हा पाणी टाकला आहे मी आणि हे मिक्स करून घेऊया. अजून 1 कप पाणी टाकणार आहे याच्यामध्ये. असे 2 कप मी पाणी टाकले आणि सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पाणी आणि रवा आणि दही तिन्ही असं छान मिक्स करून घेतलं आहे मी. 2 मिनटाला छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे हलकं होतं रव्याचं मिश्रण. आणि 10 मिनटं झाकून ठेवणार आहे. तोपर्यंत आपण सर्व भाज्या तेलावर थोड्या परतून घेऊया. 1 चमचा तेल टाकले मी, त्यात 1 चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की त्यात 1 चमचा जिरं टाकलं आहे. जिरं पण छान तडतडलं की 1 कांदा मी हा बारीक कापला आहे तो टाकते आहे. 2 हिरव्या मिरच्या आणि 7-8 कढीपत्त्याची पानं. कांदा आपल्याला जास्त भाजायचा नाही आहे, फक्त त्याचा कच्चटपणा जाईपर्यंतच परतायचा आहे. नंतर त्यात ही 1 शिमला मिरची टाकली आहे आणि थोडंसं गाजर टाकले किसून. ही ताजी हळद होती माझ्याकडे, ती थोडीशी किसून टाकली आहे मी. हे सर्व परतून घ्यायचं आहे. आता हे सीझन आहे, ह्या सीझनमध्ये ही हळद येते, मध्ये ताजी हळदच मी वापरते, ती थोडीशी किसून टाकली आहे. आता हे सर्व मिश्रण परतून झाल्यावर आपल्याला ह्या रव्याच्या बॅटरमध्ये टाकायचं आहे आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आज आपण इनो सोडा काहीच वापरणार नाही आहे ह्या मिश्रणामध्ये. इनो न वापरता पण छान होतात आप्पे. आता ही कढई धुवून थोडंसं पाणी टाकलं आहे मी, कारण रवा आपलं पाणी सर्व शोषून घेतलं आहे रव्याने. असं घट्ट असं बॅटर आपल्याला भिजवायचं आहे. आपल्या ह्या ताज्या हळदीचा रंग पण किती छान आला आहे.
असं सर्व मिश्रण 2 मिनटं अजून मिक्स करून घ्यायचं आहे फेटून. आता हे आतलं स्टफिंग बनवायला मी हे पनीर घेतलं आहे किसून आणि एक चीज क्यूब घेतले आहे किसून. आता हे पनीर आणि चीज क्यूब एकत्र करते मी. एकत्र करून मिक्स करायचं. त्यात चवीसाठी मीठ टाकायचं जरासं आणि काळी मिरी पूड टाकली आहे. तुम्हाला जर चिली फ्लेक्स टाकायचे असेल ते पण टाकू शकता. सर्व मिक्स करून आपलं स्टफिंग तयार आहे. स्टफिंग आपल्या बाजूला ठेवूया. आता ह्या रव्याच्या बॅटरमध्ये मीठ टाकायचं चवीनुसार. 1 ते अर्धा चमचा मीठ टाकले मी. ही कोथिंबीर टाकले, आवडीनुसार कोथिंबीर टाकायचे बारीक चिरून. सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. हे आप्पे पात्र ठेवले आहे मी, माझ्याकडे बिड्याचं आप्पे पात्र आहे. त्यात अर्धा अर्धा चमचा मी तेल टाकून घेते आणि अर्धा चमचाच आपल्याला रव्याचं मिश्रण टाकायचं आहे. तर सर्व मोल्डमध्ये मी अर्धा अर्धा चमचा रव्याचं हे मिश्रण टाकून घेते, कारण त्याला आतमध्ये आपल्याला स्टफिंग भरायचं आहे. आता हे थोडं थोडं आपल्याला पनीर आणि चीजचं स्टफिंग भरून घ्यायचं आहे. चीज आणि पनीरचं स्टफिंग भरून झाल्यावर अजून अर्धा चमचा आपल्याला वरून मिश्रण टाकायचं आहे. म्हणजे एकच चमचा आपल्याला बरोबर मापाचा लागतो ह्या आप्प्यासाठी. अर्धा चमचा आधी टाकला आहे, मध्ये स्टफिंग भरलं आहे आणि नंतर वरून आपण अजून अर्धा चमचा टाकला आहे. तर वरून थोडंसं मी तूप टाकते. तुम्ही तेल पण टाकू शकता किंवा बटर तुम्हाला आवडत असेल तर बटर टाकू शकता. हे मी हेल्दी रेसिपी बनवते म्हणून तूप टाकते. आता 1 मिनटं झाकण ठेवायचं आहे त्याच्यावर. 1 मिनटाने झाकण काढून छान असा खालून सोनेरी रंग आला आहे आपल्या आप्प्यांना. आता हे आपल्याला चमच्याने पलटून घ्यायचे आहेत. सर्व असे पलटून घेतलेत मी, चमच्याने किंवा सुरीने पलटून घ्यायचे आहेत. आता दोन्ही साईडने छान झाले. थोडंसं वर तूप लावते मी आणि काढून घेते आप्पे. हे दोन्ही साईडने छान भाजले गेले. आता अजून एकदा घालून दाखवते. परत अर्धा अर्धा चमचा आपल्याला तेल टाकायचं आहे आप्पे पात्रामध्ये. अर्धा चमचा मिश्रण टाकायचं आहे. सर्व मोल्डमध्ये अर्धा अर्धा चमचा मिश्रण टाकल्यावर आपल्याला आतमध्ये त्यात स्टफिंग भरायचं आहे, म्हणून अर्धा चमचाच टाकायचं आहे. आता ह्याच्यात पनीर आणि चीजचं स्टफिंग भरते मी. मध्ये थोडंसं प्रेस करायचं आहे भरून, म्हणजे ते खाली जातं थोडं. पनीर आणि चीजबद्दल तुम्ही अजून कुठल्या भाज्या तुम्हाला भरायच्या असेल त्याचं पण स्टफिंग भरू शकता. आता वरून परत त्याच्यावर मी रव्याचं मिश्रण टाकते.
असं अर्धा अर्धा चमचा सर्वावर घालून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यावर थोडं थोडं तूप लावणार आहे मी. एक एक थेंब तुपाचं टाकते आणि झाकून ठेवायचं आहे. 2 मिनटं झाकून ठेवायचं आहे. झाकल्यावर असं छान असं खालून आपला आप्पे झालेले आहेत रेडी. त्याला आता पलटी करून घेते मी सर्व आप्पे चमच्याने. थोडे मधून त्याला प्रेस करायचे आहेत, म्हणजे मधला भाग पण पलटल्यावर छान शेकला जातो. असे एका साईडने सर्व आप्पे झाले, दुसऱ्या साईडने पण झाले. आता त्याला काढून घेऊया आपण. असे आपले सर्व आप्पे रेडी आहेत. वरून थोडंसं चीज घालून मी सर्व केले आहेत. एक असा तोडून दाखवते. चीज आणि पनीरचं स्टफिंग एकदम छान दिसते आणि खाताना पण ते चवीला खूप छान लागतं. कशी वाटली आहे तुम्हाला स्टफ आप्पेची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि आवडली असेल तर एक लाईक शेअर नक्की करा आणि नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका.